Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्यात गाव स्तरावर निर्माण होणाऱ्या प्लॅस्टिक कचऱ्याचे संकलन करा. योग्य व्यवस्थापनासाठी स्वच्छता ही सेवा अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. या अभियानातून प्लॅस्टिक मुक्त मोहीम सभागृहातून राबवा, प्लॅस्टिकऐवजी कापडी पिशवी वापरा, असे आवाहन सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे यांनी केलं आहे. सोलापूर जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षाच्या वतीने जिल्हा परिषदेच्या प्रांगणात स्वच्छता ही सेवा अभियान शुभारंभ व चित्ररथाचे उद्घाटन सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे, उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महिला व बालकल्याण समितीच्या सभापती रजनीताई देशमुख, समाज कल्याण विभागाच्या सभापती शीला शिवशरण, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी टी वायचळ, पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजय लोंढे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी महेश अवताडे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, अभियांत्रिकी तज्ज्ञ मुकुंद आकुळे, मनुष्यबळ विकास सल्लागार शंकर बनगर, स्वच्छता तज्ज्ञ प्रशांत दबडे, लेखाधिकारी अर्चना कसबेकर, वित्त व संपादन सल्लागार अर्चना कनकी उपस्थित होते. या प्रसंगी स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार एकोणीस या ब्राउशरचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वच्छतेबाबतची सेवा ही सगळीकडे पोहोचली पाहिजे. या चळवळीच्या माध्यमातून स्वतःपासून चळवळ सुरू करून प्लॅस्टिक मुक्त कार्यालय, घर, वॉर्ड आणि गाव झाले पाहिजे. याकरिता स्वतः सामाजिक बांधिलकी जोपासून या चळवळीच्या माध्यमातून स्वच्छतेची सुरुवात करावी, असे आवाहन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांनी केलं. प्लॅस्टिक पर्यावरणासाठी घातक असून त्याचा वापर न करण्याचा प्रयत्न करावा. दोन ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता ही सेवा हे विशेष अभियान सोलापूर जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. प्लॅस्टिक हे मानव, जनावरे, प्राणी तसेच पर्यावरणासाठी घातक असून याचे परिणाम दैनंदिन जीवनावर झाले आहेत. त्यामुळे आता प्लॅस्टिकचे व्यवस्थापन होणे काळाची गरज आहे. प्लॅस्टिकचा वापर टाळणे, पुनर्वापर करणे, प्लॅस्टिकऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करणे तसेच पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर केल्यास प्लॅस्टिकला हद्दपार करणे शक्य होईल. याकरिता मानसिकता बदलावी लागेल. याबाबत प्रबोधनासाठी स्वच्छता रथ तयार करण्यात आले आहेत. स्वच्छता ही सेवेच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात आपली मानसिकता बदलण्यासाठी जनजागृती करायची आहे. प्लॅस्टिकचे विघटन होत नसल्याने पर्यावरणासाठी सोबत जाताना कापडी पिशवी प्लॅस्टिकपासून दोन हात लांब राहत बाजारात नेण्याची मानसिकता बनवावी लागेल. त्यापुढे जाऊन आपल्याला आपल्या परिसराची, गावाची स्वच्छतेची स्थिती समजून घ्यावी लागेल. आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या कार्यालयात प्लॅस्टिक टाळल्या गेली पाहिजेत, प्लॅस्टिक टाळली गेली पाहिजे. स्वतःपासून या प्लॅस्टिक मुक्तीची मोहीम राबविताना त्याचे चळवळीत रूपांतर झाले पाहिजे, असं मुख्य कार्यकारी अधिकारी पी टी वायचळ यांनी सांगितलं.